गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजलेत बघा किती, 8 वाजून 10 मिनिटं. आत्ताच 8 वाजता एक कालचा व्हिडिओ पोस्ट केलाय. सकाळी 6 वाजता उठून एडिट केलाय मी. एवढं एफर्ट्स घालतोय मित्रांनो, थोडं प्रोत्साहन द्या. तुमच्या प्रोत्साहनाने एनर्जी मिळते. आणि हे बघा, ओवी पण सकाळी उठून एक्झाम सॉल्व्ह करायला बसली आहे. आज कुठला पेपर आहे बाबू?
हिंदी.
हिंदी. आज हिंदीचा पेपर आहे. आणि मी आता चाललोय जिमला. आज जरा कार्डिओच करीन, एक हफ्त्याचा गॅप पडलाय म्हणून. आणि इकडे बघा काय बनतंय. गावाहून जी आळूची पानं आणली त्याची आळूवडी बनते बघा, मस्त. त्या डब्याला आळू वडी असणार. ओके, सो मी आता जातो पटपट जिमला. तुम्ही तो व्हिडिओ एन्जॉय करा आणि हाही व्हिडिओ एन्जॉय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, मला एनर्जी मिळते. ओके, चला बाय बाबू. पेपर संपवा मी येईपर्यंत. हां, बाय. पाऊस बघा काय भरलाय. चला, आज भरपूर दिवसांनी जिम. आज फक्त कार्डिओ. फास्ट चालतोय मी आत्ता जिथे, कारण लेट झालंय. हळूहळू रुटीनमध्ये यायचं. गावी जाणवलं की सगळं रुटीन हलतं माझं. झाला वर्कआउट, आता जातो घरी. आज झोप पाहिजे एक तास असं वाटतं मला. त्याच्या आधी आणि त्याला बाहेरून सामान आणून द्यायचं आहे, ते आणून देतो पटकन. चला, भाज्या घेऊन झाल्यात, भाज्या झाल्यात महाग. 50 रुपये किलो टमाटे आहेत. काय बनवत आहे भावने नाश्त्याला? उठल्यावर करीन मी, आता जरा झोपतोय.
नारळ नाही आणला.
एक तास झोपतो मी, उठे ना.
हा.
चलो, हो मी स्वतःच उठीन.
स्वतः उठा, मला वेळ नाही आता.
चला, मस्त एक पॉवर नॅप घेतो आणि मग भेटतो. Good night. चला, माझी झोप झाली. जेवण, अरे कुठे, अरे जेवण रेडी आहे?
हो.
अरे वा, झाला का अभ्यास?
झालं का कणखजुरीचं लिहून?
कारण खजुरा म्हणजे काय?
सेंटीपीड. ते कानेटी कानेटी असते.
झाली आळूवडी?
हो हो का, तव्यावर ठेवल्या दोन खाऊन बघा कशी झाली.
फर्स्ट टाइम बनवला, त्या मानाने चांगले आहे खरंच,
आईसारखी नाही ना.
पण चांगले आहे. तर आत्ता वाजलेत 11. हा आहे आजचा माझा नाश्ता, घावणे आणि चटणी. Thank you Pranita. Pranita video बघते. Thank you.
Welcome.
मस्त झाल्या.
Thank you.
मला एक सांगा, आज तुमची एक्झाम आहे ना, मग आज PT uniform का?
ते घालायचं असतं.
का?
पावडर.
काय लॉजिक आहे?
अरे म्हणजे
नाही उत्तर तर नाही उत्तर बोला, फालतू काहीतरी उत्तर देऊ नका.
कारण एक्झाम देणार आहे ना. पीटी युनिफॉर्म कधी असतो? जेव्हा पीटी असते, है की ना?
हा, पण टीचर बोलतात माहितीये,
पेपर देताना तर पीटी करणार नाही ना, मग रेग्युलर युनिफॉर्म चालला असता ना.
पण नाही,
काय नाही,
डे वाईज आम्हाला कपडे घालायचे असतात.
अरे पण डे वाईज असतात हे. पीटी ज्या दिवशी पीटी ते एक्सरसाइज असतं त्या दिवशी घालतात. आज एक्सरसाइज आहे का?
नाही.
काय बोलणार, जा एक्झाम मध्ये पीटी करा. आता पेपरवर उड्या मारा.
Health, education and professional.
बाबा 3 वाजता सुटणार, 3 वाजता सुटणार.
हा हा,
आणि पेपर किती वेळात लिहून होतो तुमचा? 1 तासात.
ते काय शक्य नाही,
ते काय शक्य नाही म्हणजे?
ते काय सांगता येणार नाही पागल.
हा ते काय सांगताय ना मराठी रे सगळ्यात
म्हणजे ते काय सांगता येणार नाही.
तुम्हाला कसं मला कॉन्फिडन्स वाटेल पेपरला जाते तेव्हा असं बोलतो.
1 तासात. <laughs> आज हिंदी पेपर आहे ना?
हम्म
हिंदी हमारी कुठली भाषा आहे?
हम्म
हिंदी हमारी कुठली भाषा आहे?
कुठली?
हिंदी हमारी कुठली भाषा हे आहे दुसरं आहे.
<laughs> हे तुमची मराठी
हिंदी हमारी राष्ट्रीय भाषा आहे की मातृभाषा आहे?
राष्ट्रभाषा,
हे बघ कॉन्फिडन्स वाटेल.
कॉन्फिडंट नाही वाटलं तुझे.
उगाच बीपी.
बरोबर ना? राष्ट्रभाषा.
हो हो हो.
ये बॅग, तुमची बॅग कुठे आहे? प्रणिता आमची दमली आम्हा दोघांमागे. बापरे, काय झालं बाबू?
जेव्हा मी लहान होते तेव्हा तुमचा तो टिश्यू पेपर होता का?
काय टिश्यू पेपर होता?
Exam paper.
Exam paper tissue paper नव्हता, तुमचा टिश्यू पेपर आहे.
हो. हट.
<laughs> माझ्यासाठी डेथ नोट होता तो. का माहिती, फेल बिल झालं घरी तोड तोड तोडायचे. <laughs>
असं फेल नाही झालं ना तुम्ही कधी. काठावर निघाले फेल नाही.
काटावर भरपूर निघालो मी, पण फेल कधीच नाही. केटी नाही घेतली मी आजपर्यंत. आराम करा, ओके?
Bye mummy.
जास्ती स्ट्रेस घेऊ नका, झोपा मस्त.
बाबू चांगला पेपर दिला. असं का करता तुम्ही?
God bless me. कुठे आहे लिफ्ट? ही लिफ्ट बंदच आहे. चला
बाय बेटा, बाय बाबा.
Bye.
Bye bye.
नीट लिहा पेपर, नीट ऑफिस.
हा,
बस बस बस, एकदम सही है.
लेकिन नेटवर्क बराबर काम करता है।
जी सर, नेटवर्क एकदम बराबर काम करते. बघ मानची मम्मी. चलो बाय, thank you.
और मम्मी जाना है छोड़ने का क्या इनको?
मैं मम्मी लेने जाएगी. ए गुड आफ्टरनून. चावी कुठे?
तुम्हीच मला हातात पकडायला दिली.
द्या. Over acting.
Ganpatibappa, Mangalmurti, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
Morya Morya जय. सोय. कुत्रे वाढत चालले आपल्याकडे. पाऊस आला रोज या टायमाला कसा पाऊस होतो निघायच्या वेळी.
हा यार,
लोक चालतात ना इकडे वाकडी तिकडी मध्ये मध्ये नुसते. पांडुरंग माऊली, सावकाश जा. Best of luck, good day, bye bye. सावकाश हा, बाय बाय. आज लवकर उघडला गेट. जुरासिक आणि मेट्रो. जुरासिक बघायला जायचं प्लॅन आहे, बघू कधी योग येतोय. ओवीची परीक्षा चालू आहे ना. आमच्या डोंबिवलीत पण मिस्टर DIY आहे बाय the way. ज्या जरा लोकांना वाटते की डोंबिवली गाव आहे, आता डोंबिवली आमचं गाव राहिलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली पोहोचलो ऑफिस जवळ. रस्त्यात पाऊस होता म्हणून मला जास्ती व्हिडिओ काढता आला नाही, पण क्लायमेट मस्त होतं, मजा आली. हा पण आमच्या ऑफिसच वाटतंय. हा माझी जागा खातोय की काय बघूया. नाही नाही, पुढे गेला. पोचलो. Ganpatibappa Morya. Thank you baby. ऑफिसला पोचलो. तुमच्या आईला लघुशंका झाली आहे आणि रेनकोट घातले असल्या कारणामुळे, रेनकोट घातल्या कारणाने कुठे थांबता पण येत नाही. आता पहिले वॉशरूम शोधतो. पावसाळ्यात हे खूप इश्यू आहेत. चला रिलॅक्स, तर जाऊया वर. घाई घाईत निघालो, टीका लावायला विसरलो. फ्रेश झालो, तर पाण्याची बॉटल भरतोय. हा बघा आजचा डबा, चवळीची भाजी, आळूवडी, ही मोरिंगा चटणी काय संपत नाही अजून, डाळ आणि भात.
वाव.
ती प्लेट बघ कशी आहे. एक्सचेंज करा, एक्सचेंज करा.
चेस.
Cheers. आज बरी हजेरी लावली तुम्ही दोघांनी.
आम्ही खूप आधी आलो, 2च्या आधी आलो.
पण ट्राफिक ना,
अरे बिचारा ना
फ्लो फ्लो में जोश जोश में होश खो बैठा.
ठीक है, चलेगा. इसको इसका चेक सब चुप बैठेगा, अभी कुछ नहीं आएगा.
मैं अभी को मूड में था बोलता है, दर्शन मूड में था.
इतना ऐसे ही जोर से बात करी थी कल फोन पे भी. जरा हळू बोल, जरा हळू बोलायला पण.
अरे ये ऐसे कैसे हो गया बोलते मेरे साथ.
तू काय
जाऊ दे, जाऊ दे.
ही पाऊस बघ कसा येतोय, बघ बघ बघ, येतोय बघ, तो बघ, तो आला बघ, केवढा येतोय बघ.
मस्त.
बंदच झालं सगळं.
वा, हा Mayuriच्या घरचा गणपती, क्या बात आहे, मस्त खूपच.
एक्साइटेड.
आम्ही पण बोलवणार ना आम्हाला
येस, नक्की. यावर्षी काम झालं की मला काय दोन्ही घरी, डोंबिवलीच्या आणि इकडच्या पण, ठाण्याच्या पण.
नक्की. अरे वा, मस्त सुंदर गणपती यार. गणपती सगळेच सुंदर असतात है ना?
तुला गणपती मी कसा चूज करते?
कसा?
म्हणजे मी जेव्हा जाते दुकानात ना, तेव्हा मी गणपतीला नाही चूज करत.
हम्म.
म्हणजे बेसिकली असं खूप हे वाटेल, पण असं की कारण सगळेच गणपती खूप क्यूट असतात ना, मग असं असं एक चूज करणं खूप डिफिकल्ट होतं.
हम्म. बरोबर. करेक्ट.
पण जो गणपती आपल्याला पकडतो ना, म्हणजे जसं की डोळे असतात की लगेच नजर वेधून घेतात की बाबा आता हा तुम्हाला चूज कर, हा तसं चूज करते मी.
हा हा हा. आकर्ष. हा, म्हणजे असं वाटतं की बाप.
आणि स्पेसिफिकली डोळे गणपतीचे, जिथे मला खूप असं अट्रॅक्ट करतात डोळ्यांवरती, म्हणजे गणपती चूज होतो माझा प्रत्येक वेळी.
हम्म. मस्त. नाही, प्रश्नच नाही.
नाही.
खूप क्यूट आणि सुंदर गणपती आहे. असं वॉलपेपर ठेवायचं याच्यासारखं आहे रे तो. खूप मस्त. किती दिवसाचा असतो गणपती तुमचा?
11 दिवस.
अरे वा, 11 दिवस एकदम सार्वजनिक गणेश उत्सव सारखा उत्सव असणार मग. म्हणजे 27 ए माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आहे बाय the way.
किती दिवस बाकी आहेत? 27 तारखेला आहे ना?
तुमच्या बहिणीचा पण वाढदिवस आहे ना?
येस. त्यामुळे दर्शनला गिफ्ट मिळणार नाहीये.
बाप्पाला, हा, बाप्पाला प्रसन्न करायसाठी.
बजेट टाईट आहे आपलं गाईज, लक्षात ठेवा.
<laughs>
जर कुठल्याही व्हिडिओमध्ये दर्शन तुम्हाला सांगताना दिसला की गिफ्ट पाहिजे, आपलं बजेट टाईट आहे, लक्षात ठेवा.
नाही नाही नाही, बाप्पा बाप्पा बघताय ना तुम्ही?
गणपती आला.
<laughs> चला. आज Mayuri ChatGPT बरोबर मराठीत बोलून काय करते बघूया.
हॅलो, तुम्ही स्लो का रिप्लाय करते? आवाज जात नाही का?
वायफायवर आहे की नाही?
हॅलो, अगं म्हातारे बोल ना. हॅलो, काहीतरी झालंय.
Test one failed.
hello, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐकतेस का? माझ्याशी बोलायचं नाही का तुला? हॅलो,
तिला वेळ तर द्या बोलायला.
हो, मी ऐकत आहे. तुम्हाला काही विचारायचं आहे का?
एवढी रागात का बोलतेस?
माझं सगळं ठीक आहे. धन्यवाद. तुमचं कसं चाललं आहे?
एवढी रागात का बोलतीयस तू?
माझं तुमचं सोबत बोलायला खूप आनंद होतो. तुम्हाला काही विचार ठीक आहे.
हा,
काहीही विचारायचं असले तरी माझं तुमच्यासाठी इथे आहे.
माझं तुमचं.
Okay. मला ना एका सिरीजचं नाव पाहिजे, ज्याच्यामध्ये एक कॉटेज असतं, सकाळी they can Rome around
पण ही इंग्लिशमध्ये कशाला चालू झाली?
आणि ते तर मला त्या सिरीजचं नाव सांगशील का?
कदाचित हे तुमचं शोधत असलेलं सिरीज असू शकतं.
शोधत.
अच्छा,
तुम्हाला फ्रॉम हीच सिरीज आहे. The from मध्ये एक गाव आहे जिथे लोक अडकलेले असतात.
Can you speak in a robotic tone?
Sure, I can speak in a robotic tone. Hello, how can I assist you?
Can you please take out the Marathi influence?
Of course, I can respond without the Marathi influence. How can I help you?
आमचा पगार वाढणार का यावर्षी?
पगार वाढण्याचा निर्णय अनेक गोष्टींवर अवलंबून असतो, जसं कंपनीची आर्थिक स्थिती, तुमचं कामगिरी.
बस नको, तुमची मराठी मारते मला. Thank you.
तुमचं स्वागत आहे. काहीही विचारायचं नाही, नक्की विचारा.
Okay, bye.
Pure वालेस.
Thank you.
जेवले का?
जेवलो जेवलो. हे पण जेवता जेवता विचारतोय. जेवलो जेवलो. काय लिहिलं एक्झाम मध्ये?
लिंग बदल कर लिखिए.
हा, मग गायकचं काय होतं? काय होतं? हसता काय?
मी गाय लिहून आली.
गायला गायिका होतं ना. आज पण एक्झिबिशन तो साईडून एक्झिबिशन लागलं आज पण. सेम लोक आहेत. हा, सेम. त्यांना माहिती आहे इकडे पगार वाढले त्यांचे. बघ, आज शर्ट आलेत पण साड्यांच्या जागी. हो? आणि हे तर आहे त्या दिवशी सारखंच. बॅग नको बाबा, पैसा. आज भरपूर दिवसांनी लो मैं आ गया. आज भरपूर दिवसांनी पाऊस थांबलाय म्हणून आम्ही खेळतोय. मस्त फुल जोश. गुड थ्रो यार, गुड थ्रो. आजचा मेनू बिर्याणी आहे, पण मी खात नाही, घरी प्रणितासाठी घेऊन चाललोय. चला, ओके, फायनली मी निघालोय ऑफिसमधून. उद्या कदाचित मी घरूनच काम करेन, कारण परवा मम्मी पप्पा येणार आहे, सो त्यांना आणायला जावं लागेल. मग मोठी गाडी घेऊन येणार आहे मी. सो उद्याचा वर्क फ्रॉम होम. आता आपण जाऊया घरी. चला, पॅकिंग झाली, खूपच घाण झाली आहे आणि काच पुसून घ्यायची. इथून चढायला जमेल का मला? जमलं. मोरया. हे समोर जे हॉटेल तुंग आहे, ते खिडकीत कोणतरी उभा आहे, दाखवता बघा. मला याच्यात जाम आवडतं बघा. In orbit mall. रात्रीचा एरिया मस्त वाटतो, एकदम लाईट आणि याचा बघा ना, हे सगळ्या वॉलवर जुरासिक पार्कची पेंटिंग केली आहे. आता मी आहे अडवली भुतवली इकडे. कसं नाव आहे ना हे, अडवली भुतवली. तुम्हाला माहितीये का हे नाव कसं पडलंय, काय ह्याचं रिझन काय स्पेसिफिक आहे की अडवली भुतवलीच म्हणजे भूता अडवतात का इकडे? तिकडे लपडा झाला बघा, टचकली वाटते एकमेकांना. प्रणिता बोलली पाऊस पाऊस म्हणून रेनकोट घालून निघालो, तो पूर्ण रस्ता पाऊस नाही, गरम झालाय आतमध्ये. पाऊस आहे, कुठे पाऊस आहे रे?
मगाशी होता.
मगाशी होता, पूर्ण गरम झालंय आता ह्याच्यात. होय बघ माझी किती शानी बघ, तिला रोजची सवय लागली आले आले हेल्मेट पुसायची. Very good, thank you. जर ती बिर्याणी
मला कॉन्फिडंट नाही वाटत ना.
कॉन्फिडंट
गायबचं गाय लिहून आली ना चांगला रिझल्ट देतो.
जा, बिर्याणी आणली ती खाजा. कशी आहे बिर्याणी? खा आणि सांगा कशी आहे ऑफिसची बिर्याणी.
बोलते.
कशी आहे बिर्याणी आमच्या ऑफिसची? टेस्टी आहे?
खूप छान आहे.
आवडली मला?
हो, खूप छान आहे.
चला, माझं पोट भरलं होतं तेव्हा म्हणून मी नाही खाल्लं. ओवी, ब्लॉग एंड करा ना यार, मी दमलो आज. आज तुम्ही करा.
आई नाही, बिर्याणी खूप आवडली.
बोला, सगळं बोला.
जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही कोण पण? तुम्ही कोण? नाव काय तुमचं?
मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good.